नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बघणार आहे शेजवान राईस. तर कशा पद्धतीने करायचं, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला ते शेजवान राईस बनवण्यासाठी सुरुवातीला आपण इथं पाणी उकळत ठेवलं आणि पाण्यामध्ये आपण 1 चमचा तेल आणि खडे मसाले काही टाकून घेतले, 2 तेजपत्ते, लवंग आणि मिरे. आणि छानपैकी इथं आपण आता तांदूळसुद्धा धुवून 15-20 मिनिटासाठी ठेवला होता, तोसुद्धा शिजवून घेतला. आणि जास्तच शिजवून घ्यायचा नाही आपल्याला, तर बघू शकता ह्या पद्धतीने तर 60 ते 70% आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आणि मस्त असा आपला तांदूळसुद्धा शिजला गेला आहे. तर तांदूळ छानपैकी शिजला गेला, लगेचच आपण चाळणीत काढून घेतला आणि छानपैकी चमच्याने हलवून घेतला, म्हणजे त्याची शिजण्याची प्रोसेस आहे ही ती कमी होते आणि छानपैकी आपल्याला राईस हे सुट्टा भेटतो. तर बघू शकता ह्या पद्धतीने राईस आपला रेडी झाला. तर बाकीचे साहित्य इथं मोहरी, जिरे, हळद, धना पावडर, मीठ, हिंग आणि शेजवान राईस आहे तर शेजवान चटणीसुद्धा आपण घेतली. बाकीचे इथं लसूण, अद्रक, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, गाजर आणि शिमला मिरची. तर सर्व साहित्य आपण रेडी करून घेतलं. लगेचच आपण आता फोडणी करून घेणार आहे. तर छानपैकी इथं 1 ते 1.5 पळी आपण तेल छान गरम करून घेतलं आणि अर्धा अर्धा चमचा आपण जिरे मोहरी घालून घेतले. बाकीचंसुद्धा लगेचच साहित्य घालून घ्यायचं. तर इथं लसूणसुद्धा आपण घालून घेतला, अद्रक थोडंसं आपण बारीक चिरून घेतलं, तुम्ही पेस्टसुद्धा घालू शकता. इथं हिरवी मिरची मी उभी कट करून घेतली, तीसुद्धा घालून घेतली. 7 ते 8 आपण कढीपत्त्याचे पानं, चिमूटभर हिंग. तर छान 2-3 मिनटं तो परतून घ्यायचा. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान. चला 2-3 मिनटं छान अशी परतून झालं तर लगेच आपण एक मिडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय उभा, तर तो घालून घेतला. तो 2-3 मिनटं आपण परतून घेणार आहे. जास्तीचा आहे आपल्याला परतायचा नाही, थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी ह्या प्रमाण भाज्या घेतल्या. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोबीसुद्धा घालू शकता याच्यामध्ये एकदम पातळ चिरून, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या चेंज करू शकता. तर छान असे आपले आता कांदासुद्धा परतून झाला, तर जेणेकरून बाकीच्या आपण भाज्या कट करून घेतल्या त्यासुद्धा घालून घ्यायच्या. तर सर्व भाज्या इथे आपण घालून घेणार आहे आणि छानपैकी परतून घेणार आहे. तर बघू शकता तर भाज्या परताना गॅस ह्यो फुलच ठेवायचा, जेणेकरून गॅस कमी करून तुम्ही भाज्या परतवल्या तर त्या जास्त पाणी सुटतं आणि भाज्यांचा गाळ होतो. तर फुल गॅसवर परतवल्या तर आपल्या भाज्या एकदम हॉटेलमध्ये जसे राईसमध्ये भेटतात तशाच भाज्या होत्या. तर चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं. तर भात शिजवताना आपण भाताबरोबर भाताचं मीठ टाकून घेतलं तर आपण फक्त इथं भाज्यांपुरतं मिठाचा वापर करणार आहे.
तर फुल गॅसवर छान असं 2-3 मिनटं आपण परतून घेतल्या भाज्या आणि त्या परतातच शिजून जात्या. जास्तही भाज्या शिजवायच्या नाही आपल्याला, जेणेकरून गाळ आपल्याला भाज्यांचा करायचा नाही. अर्धवट भाज्या शिजवून घ्यायच्या आहे. इथं हळद थोडीशी टाकून घेतली, धना पावडर टाकून घेतला आणि लगेचच आपण आता शेजवान राईस आहे तर शेजवान चटणीसुद्धा टाकून घेणार आहे. चटणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत आवडते त्या पद्धतीने, जेणेकरून आपण हिरव्या मिरचीचासुद्धा वापर केला. तर इथं 2 चमचे मी शेजवान चटणी टाकून घेतली आणि छान परत भाज्या आपण 2 मिनटं आपण परत पुन्हा परतून घ्यायच्या. तर छान फुल गॅसवर भाज्या परतून झाल्या, मसाले परतून झाले, तर जेणेकरून आपल्या ज्याने भात करून घेतला होता तो सुद्धा छान सुट्टा झाला. तर बघू शकता, तर भाज्यासुद्धा अर्धवट आपल्या शिजलेल्या आहे, भातसुद्धा अर्धवट शिजलेला आहे. 2-3 मिनटं छानपैकी याला परतून घ्यायचं. तर फुलच गॅस ठेवायचा आणि छान हलक्या हाताने आपण आता याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भाताचे शीत वगैरे तुटता कामा नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान असे परतून घेणारे आपण. तर जास्त परतायची गरज नाही आहे. तर आणि तुम्ही ह्या वेळेस कांद्याची पात भेटली तर कांद्याची पात जरूर टाका. तर मस्तपैकी कांद्याची पात टाकली का आपला शेजवान राईस खूप छान कलरफुल दिसतो. तर बघू शकता 2-3 मिनटं आपण फुल गॅसवर ह्या पद्धतीने परतून घेतलं आणि आपला शेजवान राईस आता रेडी झाला. तर छानपैकी आपल्या भाज्यांवर कलरफुल दिसतो आणि 1 चमचा आपण इथं तूप घालून घेतले. तर तुपाऐवजी तुम्ही बटरसुद्धा थोडंसं टाकू शकता. बटर टाकल्याने सुद्धा खूप सुंदर लागतो. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. ह्याच वेळेस तुम्ही कांदा पात बारीक गोल गोल चिरून सुद्धा छान दिसते ती आपल्या राईसमध्ये. तर भेटली तर जरूर टाका, माझ्याकडे नव्हती त्याच्यामुळे मी टाकली नाही, तर तुम्ही नक्की टाका. आणि मस्त आपला आता शेजवान राईस आता तयार झाला आहे. तर बघू शकता. चला तर लगेच डिशमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता मस्त अलगद आपल्या भाज्या भातावर दिसत्या, जेणेकरून आपण फुल गॅसवर आपण भाज्या परतून घेतल्या, जेणेकरून अजिबात भाज्यांचा गाळ वगैरे काही झाला नाही. तर तुम्ही सुद्धा करताना ह्याच पद्धतीने फुल गॅसवर तुम्ही भाज्या परतून घ्या, जेणेकरून पाणी सुटत नाही आणि आपल्या भाज्या छानपैकी अलगद अख्ख्या भाज्या राहत्या भातावर दिसत्या. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर शेजवान राईस तर तुम्ही दह्याबरोबर किंवा कोशिंबीरबरोबर खूप सुंदर लागतो. नक्की ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.